हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आपण रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वळूया आपल्या रेसिपीकडे. तर मी तुमच्यासाठी एक न्यू रेसिपी घेऊन आलेली आहे आणि आज आपण मस्तपैकी असे तांदळाची खीर बनवूया. तर रेसिपी बनवता बनवता काही गोष्टी तुमच्याशी थोडंसं शेअर करते. असं झाले की डिसेंबरच्या सव्वीस तारखेपासून जी मी कुकिंग व्हिडिओ जी व्हिडिओ आहे ना यूट्यूबवरती अपलोड करते आणि फक्त एका महिन्यामध्ये एक ते दोन एक ते दोन दिवस असं झालं असेल की मी ते व्हिडिओ बनवले नाही. तर मी हा व्हिडिओ बनवणारच नव्हते, कारण मला थोडीशी हाताचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता. कारण एका माझा डावा हात जास्त काम म्हणजे सवय नाही कामाची आणि एका हाताने खूप काम करून करून हात थोडासा दुखत होता. पण असं असं झालं की मला YouTubeवरती व्हिडिओ टाकल्याशिवाय राहतच नाही. तर म्हणून हा आज व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि चला तर पुढच्या रेसिपीसाठी वळते. तुम्ही म्हणत असाल ही काय अशी सांगते, पण असं असतं की व्हिडिओच्या मागं खूप मेहनत असते. प्रत्येक युट्यूबरांना माहितीच आहे की किती मेहनत घ्यावी लागते. ते थोडंसं लोकांना लोकांच्यापर्यंत पण गेलं पाहिजे, त्याच्यामुळे मी थोडंसं शेअर केले. तर माझे दोन कुकिंग चॅनल आहे, एक रिजवाना कुकिंग, एक रिजवाना रेसिपी म्हणून आहे. रिजवाना कुकिंगवरती जी आहे ना एक मी जे चॅनलवरती खीर शेअर केलेली आहे, पण ती थोडीशी जी पद्धत आहे पूर्ण वेगळी आहे ना. आज मी बनवलेली आहे ती पण पूर्ण वेगळी आहे, डिफरंट आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ आधी टाकलाय, पण नाही, सगळ्या मी रेसि एकच रेसिपी डबल डबल घेऊन येत नाही आहे, वेगवेगळा घेऊन येत आहे. तर ही व्हिडिओ जी आहे ना तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. ते तर मी अर्धे वाटीत आम्ही इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, त्याला मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार जे तांदूळ आवडतात ते घेऊ शकता. आणि इथं थोडीशी मिस्टेक झाली होती, ज्यावेळेस मी दुधाला उकळी आली त्याचं डायरेक्टली टाकून दिलं, थोडंसं दुर्लक्ष झालं माझं आणि ते नंतर गाठी तयार झालेत, पण ते व्यवस्थित मी नंतर केले. तर झाकण ठेवून एकदम व्यवस्थित आपल्या गॅसचा फ्लेम कमी कमी करून एकदम व्यवस्थित त्याला गाठी फोडून घ्यायची आहे. तर आपली खीर तर तयार होतच आहे, पण तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
चला तर मग जे आपल्या खिरीमध्ये गाठी तयार झाल्या होत्या, म्हणजे भरपूर काय झाल्या नव्हत्या, थोडंफार झालं होतं, तर ते व्यवस्थित करून घेतलेले आहे. आणि आपल्या ज्या खिरी खीर आहे ना त्याला थोडीशी आटून घ्यायची आहे. तर कसं असतं, तर थोडीशी आटून घेतली ना तर टेस्ट वगैरे छान येते. आणि तुम्ही पाहता असाल की खोबरं कशा प्रकारे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे आणि मोठे-मोठे ठेवलेले नाही, थोडेसे म्हणजे दाताखाली पण जास्त आलेले नाही पाहिजे, थोडासा असा फ्लेवर लागला पाहिजे म्हणून मी मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहता असाल की आपलं दूध जे आहे भरपूर आटलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार पाणी पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मी पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं नाहीये. आता आपल्या खिरीमध्ये मी एक चमचा इलायची पावडर मिक्स केलेली आहे आणि जी इलायची मिक्स केलेली आहे तो पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही पाहता असाल की आपली जी खीर आहे किती छान दिसते. आणि आता ह्याला आपण गॅसचा फ्लेम कमी करून झाकण ठेवून असंच म्हणजे जे तांदूळ आहे ते शिजलं पाहिजे ना, आणि त्याच्यामुळे मी हे झाकण ठेवून एकदम ह्याला शिजवून घेतलेलं आहे. तर आपले थोडेसे तांदूळ जे आहेत ते शिज शिजतात ते तोपर्यंत मी ह्याच्यामध्ये थोडेसे मनुके ॲड केलेले आहे. आणि तुम्ही मन मनुके वगैरे जे आहेत ना ते पण तळून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता आपली जी खिरीची कन्सिस्टन्सी आहे ना एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. आणि तरी मला थोडंसं अजून ह्याला थोडीशी उकळी येऊन देणार आहे आणि मला परफेक्ट अशी खीर पाहिजे नाही की जेवढं आपण खीरला थोडंसं आटून घेऊ ना तर तेवढी खीर छान लागते. आणि मी ह्याच्यावर तुम्हाला एक सांगते, म्हणजे डाएट जे डाएटवरती असतात ना त्याच्यासाठी पण म्हणजे आहे, मी ह्याचा जी तुपाचा वापर आहे ते थोडासा कमी केलेला आहे आणि फक्त दूध आणि तांदूळ मिक्स करूनच मी बनवलेले आहे. आणि तुम्ही पाहता असाल की जे आपण केसर दूध बनवलं होतं ते ह्याच्यामध्ये आपल्या खीरमध्ये ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे आणि एकदम असा गोल्डन असा कलर आलेला आहे. तर तुम्ही म्हणता असाल ह्याच्यामध्ये साखर ॲड केलेली नाही का, तर असं असतं की आपण स्टार्टिंगला जर साखर ॲड केली ना तर आपण खीर म्हणा दूध म्हणा ते आटल्याच्या नंतर गोड जरा जास्त होतं. मग त्याच्यापेक्षा काय करायचं, लास्टमध्ये थोडीशी साखर ॲड करायची. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला गोड किती आवडतं त्यानुसार तुम्ही ते क साखर ॲड करू शकता. मी थोडीशी ॲड केलेली आहे कारण का माझं जे एक लिटर दूध आहे त्याचे फक्त अर्धा लिटर दूध राहिलेलं आहे. आणि साईडला तुम्ही पाहिलं असेल, साईडच्या गॅसवरती मी थोडंसं दोन ते तीन चमच्यामध्ये जे ड्रायफ्रूट आहे ते थोडंसं गोल्डन करून घेतलेले आहे, म्हणजे गावरान तूप घेतलं होतं आणि ते आता आपल्या खिरीमध्ये ॲड करून आपली खीर खीर जी आहे ना एकदम रेडी झालेली आहे. आणि गॅसचा फ्लेम एकदम बंद करून टाकलेला आहे. आणि जे ड्रायफ्रूट आहे ना ते मी थोडेसे शिल्लक ठेवले होते थोडंसं आपल्या प्लेटिंगसाठी म्हणजे डिशसाठी. तर आपली फायनल जी खीर तांदळाची खीर आहे ना एकदम बनून तयार झालेली आहे. आणि थोडंसं मी ह्याच्यामध्ये जे काजू आणि बदाम आहे ना गोल्डन करून घेतले होते ते ह्याच्यावरती गार्निश करते.
चला तर मग हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. थोडंसं माझ्या काही गोष्टी तुमच्याशी शेअर केलेल्या आहे. आणि कसं असतं, थोडंसं मन थोडं नाराज होतं, कारण एवढी मेहनत करून जर आपल्याला यश मिळत नसेल तर मग थोडंसं मन तर प्रत्येकाचं नाराज होतं, हे तर आहेच ना. मग थोडंसं समजून घ्या प्लीज. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेवढं होईल तेवढं तुम्ही शेअर पण करू शकता. आणि अशा छान छान रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन पण येत जाईल. आणि कितीही काम असू दे, कितीही मला काय तर म्हणजे टेन्शन असू दे काही, तर मी माझं कुकिंग बंद करणार नाही, असंच चालू ठेवणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. बाय.